मंडलू गंगा रे वासतै तेरे स्नान पै केल्या हो पापतापने वारे मोरया दर्शन द्या मोरया दर्शन जन्मन पैरी देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा हो वाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. औ सुंदर मस्तकी हो मुकुटी शाजीरा विशाल कर्णद्वरे कुंडले मनोहर त्रिपुण्य टिळक भारी अक्षता तेजस्वर प्रसन्न मुख कमल देवा प्रसन्न मुख कमल मस्तकी दुर्वांकुर देवा मोरेश्वरा. जय मंगल मूर्ती आरती चरण कमळा ओ वाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. औ नयने निर्मळ हो अतिभव्या सुरेख दंत शोभत आहे जडिले रत्ने मानक वरवी सोंड सरळ दिसते अवलौकिक तांबूल शोभे मुखी देवा तांबूल शोभे मुखी अधरंग सुरेख देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा हो वाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. औ चतुर्भुज मंडित हो शोभते अयुधरे परुष कमळंकुश हो मोदके पात्रभरे अमृत नागर सोंड शोभित यावरे मुषक वाहन तुझे देवा मुषक वाहन तुझे लाडू भक्षण करी देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओ वाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. औ नरत कंठी माळ यज्ञ ज्वळ ताई तमिर्वतसे तेजडा निर्मळ जाई धुई नाग चाफे पुष्पहार परिमळ चंदन कसुरी हो देवा चंदन कसुरी हो उठ घेऊनी परिमळ देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओ वाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. औ प्रसन्न दिसे दोंद त्यावर नागबंध सर्वांगी सेंदुर हो वर मेरवे सुगंधनाभि मंडळ सुरेख विद्यकिरीरांद कटिसूत्र शोभत आहे देवा कटिसूत्र शोभत आहे मेकळा कटिबंध देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा
ओ वाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. औ सुकुमार जानुजंघा पवित्र चरण वर्तवाकार घोटी तातजे शोज्वळ पाऊले काय वर्णो अंगुले का सरळ नखी चंद्र मिरवत असे देवा नखी चंद्र मिरवत असे ब्रह्मगेती परिमळ देवा मोरेश्वरा. जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओ वाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. औ चरणी तोडरवाकी अंदुनान साजीरा रत्न सिंहासनी हो ओ वाळू विघ्नरा देईल भुक्ती मुक्ती सुख देईल यरधारा गोसावी दास तुझा Morya Gosavi दास तुझा ओवाळू विघ्नरा देवा मोरेश्वरा.
जय मंगलमूर्ती आरती चरण कमळा ओवाळू प्रांज्योती देवा मोरेश्वरा. अहो अनुपम्य दिव्य शोभा रविकुटी भ्रुकुंडे त्रिपुंड रखियेला मृगन बिलल्लाटे मुखोबा काय वर्णू दिव्य कंदर्प कोटी कुंडले रत्नदीप्ती देवा कुंडले रत्नदीप्ती पदक शोभे कंठी देवा दोंडी राजा. जय मूषकध्वजारती हो वाळीन अभय वरद सहजा देवा दोंडी राजा. अहो सुंदर मुक्तमाळा पुष्पहारुवते अजारु बहुदंड बाईवाट शोभते डुलते चारी भुजा दशांगले मेरवते आयुधे सहित देखा देवायुधे सहित देखा बाबा मंगल मूर्ती देवा दोंडी राजा. जय मूषकध्वजारती हो वाळीन अभय वरद सहजा देवा दोंडी राजा. अवसुल हे द्वंद्व तुझे वरिवटी पातळ विचित्र नागबंध शोभेनाभिमंडळ 14 विद्यांचे भवन निर्मळ कसिला पीतांबर देवा कसिला पीतांबर वरी रत्न जळाल देवा दोन्ही राजा. जय मूषकध्वजारती हो वाळीन अभय वरद सहजा देवा दोन्ही राजा. अहो मेकळ्या रत्न जडित जानुजांगी नागर्या पोटऱ्या गुल्फधोनी अंधुबाकी साजेऱ्या तोडरुळ ताती मादक आसुरा पावले काय वर्णो देवा पावले काय वर्णो ते लोपल्या तारा देवा दोन्ही राजा. जय मूषकध्वजारती हो वाळीन अभय वरद सहजा देवा दोन्ही राजा. अवयोगिया गम्य सियासनी गणपती उभ्याचारी शक्ती सामवेद सवेते घालते विंजणवारे वरी चौऱ्या ढाळते गोसावी योगी यांच्या Morya Gosavi योगी यांच्या ध्यानी मंगल मूर्ती देवा दोन्ही राजा. जय मूषकध्वजारती हो वाळीन अभय वरद सहजा देवा दोन्ही राजा. आधार चक्र नृत्य मांडिले थोर मांडिले थोर टाश्रुती मृदंग टाश्रुती मृदंग वाजती गंभीर ब्रह्मा विष्णू आणि उभे शंकर उभे शंकर निर्गुण ब्रह्म कवना निर्गुण ब्रह्म कवना नकळेचे पार. जय देव जय देव जय निर्विकल्पा श्री निर्विकल्पा आरती वाळू भावारती वाळू निर्गुण निजरूपा. जय देव जय देव नृत्य करिता शेष करी डळमळ करी डळमळ कूर्म लपवे मान कूर्म लपवे मान राहे निश्चय बाहे वराह दाडा उपडे समूळ पाये समूळ गिरी गिरी बावरे देत, गिरी गिरी बावरे देत सप्तही पाताळ. जय देव जय देव जय निर्विकल्पा श्री निर्विकल्पा. आरती ओवाळू भावारती ओवाळू निर्गुण निजरूपा. जय देव जय देव. कडकड कड आकाश तडके दारुण तडके दारुण. गड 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 गरजे गड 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 गरजे गरजे गगन. चळ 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 पृथ्वी कापे त्रिभुवन कापे त्रिभुवन. दिग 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 नृत्य दिग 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 नृत्य करी गजानन. जय देव जय देव जय निर्विकल्पा श्री निर्विकल्पा. आरती ओवाळू भावारती ओवाळू निर्गुण निजरूपा. जय देव जय देव. 33 कोटी देव वर्णिता सीमा वर्णिता सीमा. परमानंद पूर्ण परमानंद पूर्ण ब्रह्म परमात्मा. अगणित गुण सागर भाळी चंद्रमा भाळी चंद्रमा. नातोडे सुरवरा नातोडे सुरवरा नकळे महिमा. जय देव जय देव जय निर्विकल्पा श्री निर्विकल्पा. आरती ओवाळू भावारती ओवाळू निर्गुण निजरूपा. जय देव जय देव. ऐसे तांडव नृत्य झाले अद्भुत झाले अद्भुत. हरिहर ब्रह्मादिक हरिहर ब्रह्मादिक उभे तटस्थ. Morya Gosavi योगी ध्यानस्थ योगी ध्यानस्थ. एकरूप होऊन ठेवले एकरूप होऊन ठेवले द्वैत्वाह द्वैत. जय देव जय देव जय निर्विकल्पा श्री निर्विकल्पा.
आरती ओवाळू भावारती ओवाळू निर्गुण निजरूपा.
जय देव जय देव. झाली पूजा उजळू आरती उजळू आरती. भक्ती भावे पूजा भक्ती भावे पूजा करू विघ्नेशी. पूजेचा आरंभ करीतो कुसरी करीतो कुसरी. कैसी पूजा तुझे कैसी पूजा तुझे न कळे अंतरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. उजळिले दीप मनोमानसी मनोमानसी. सुखे निद्रा करी मोर्या निद्रा करी तो मंगलमूर्ती. पूर्व पुण्य माया रचली कुसरी रचली कुसरी. भक्ती भावे तुझ भक्ती भावे तुझ धरिले अंतरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. प्रपंचाचे गते न कळे लौकिके न कळे लौकिके.
किती भोग भोगू किती भोग भोगू विपरीत द्याती, म्हणून तुझ शरण येतो प्रतिमासी आलो प्रतिमासी. ऐसा भक्ती भाव ऐसा भक्ती भाव निरूपितो जसे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. समर्थांसे बोलणे न कळे मानसे न कळे मानसे. ऐसा सदोदित ऐसा सदोदित देखला भक्तांची Morya Gosavi म्हणे तो जसे म्हणे तो जसे. टाकीले वनवासी टाकीले वनवासी कवणाचे द्वारे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. अर्चन करून तुम्हा केली आरती केली आरती. सुखे निद्रा करी मोरया निद्रा करे तू मंगलमूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. भक्ती भावे तुझे भक्ती भावे तुझे चरण हृदये. जय देव जय देव. ईश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयूरेश्वर माऊली. भजना हालो नमितो दुडुदुड, भजना हालो नमितो दुडुदुड, धावते पाऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयूरेश्वर माऊली. अपराधांच्या कोटी माझ्या, अपराधांच्या कोटी माझ्या, क्षमा करीत माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली. येऊन भजना रंगे आलो, बैसुनी भजना रंगे नाचवे भक्तजन बाऊली गमाय माझी मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी मयूरेश्वर माऊली.
प्रेम पाना फुटला हाजी, प्रेम पाना फुटला आजी, वत्सा परिधावनी येई गमाय माझी. मयुरेश्वर माऊली गमाय माझी, मयुरेश्वर माऊली. पाजुनी धरणी धरा पाना, पाजुनी धरणी धरा पाना, केली कृपेची सावली गमाय माझी. मयुरेश्वर माऊली, मयुरेश्वर माऊली गमाय माझी, मयुरेश्वर माऊली. सकल संकटे हरो आमुचे, सकल संकटे हरो आमुचे, गोसावी सद्गुरु, गोसावी सद्गुरु तो मोरया, गोसावी सद्गुरु. शिव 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 काही न केले सार्थक आपले जन्मोनी आहो. शिव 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 शिव. 12 वर्षे क्रीडा करुणी, 12 वर्षे क्रीडा करुणी, बालपणाची गेली ती वाया हो. शिव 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 शिव. काही न केले सार्थक आपले जन्मोनी आहो. शिव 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 शिव. तरुणपणामध्ये गणना सरली, तरुणपणामध्ये गणना सरली, इंद्रिय गलित झाले आहो. काही न केले सार्थक आपले जन्मोनी आहो. शिव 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 शिव. व्यर्थ आयुष्य गमुने जासे, व्यर्थ आयुष्य गमुने जासे, तू सोडून आपली नरकाया हो. शिव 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 शिव. काही न केले सार्थक आपले जन्मोनी आहो. शिव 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 शिव. यासाठी साधन करी आता, यासाठी साधन करी आता, धरणी धराचे जोडून पाय हो. शिव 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 शिव. काही केले सार्थक आपले जन्मोनी आहो. शिव शिव शिव. मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे, मयुराबाई माझे आई करुणा तुझला येऊ दे. ये रे पतित पावना माझ्या हेरंबा सगुणा, हेरंबा सगुणा माझ्या हेरंबा. तुझी नवनिधा भक्ती आम्ही नेनो गणपती, नेनो गणपती आम्ही नेनो गणपती. सुती सोत्रे ज्ञान कैसे वेदानी पुराण, वेदानी पुराण कैसे वेदानी पुराण. योग याग क्रिया धर्म यांचे नकळे आम्हावर्म, नकळे आम्हावर्म यांचे नकळे आम्हावर्म. विघ्नरायसे करणे धरणीधरा देवातारी, धरा देवातारी धरणीधरा देवातारी. माझ्या मोर्या मोर्या बाप्पा करा तरीच्या राया, पवना तरीच्या राया बाप्पा स्वानंदपुरीच्या राया. पायघड्या तरीवरी गोमटी ठेवनिया जगजरी दातसे मंदिरी, चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. हृदय मंदिरी कैसा गातलासे मंचक, त्यावरी सुमन सुगंध साजिरा, चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. नारदानी तुंबर गायन सुस्वर, गाताती अपार संगीत सुस्वरा, चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. श्रीदेव चिंतामणी तद्रूप सन्निध देखून आनंद वाटे मणी नारायण कुमारा, चालले मोरया सिद्धिबुद्धीच्या मंदिरा. विडा घ्या हो मंगलमूर्ती सिद्धी बुद्धी विनवीती विडा घ्या हो मंगलमूर्ती. शांती ही नागवेली भूतदया ही सुपारी वैराग्य चूर्ण दान बोध कर्पूर त्यावरे विडा घ्या हो मंगलमूर्ती. विवेक हे जाय फळ वेळाल वंगा सद्भक्ती विरक्ती पत्री जाण खदीर तो आत्मस्थिती विडा घ्या हो मंगलमूर्ती. ऐसे ऐकून या करुणोत्तरे स्वीकारिला हो दयाळे दिदला कृपावंते काशीराज सतांबूल विडा घ्या हो मंगलमूर्ती. जो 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 रे गजवदना पतित पावना निद्रा करी बाळा गणपाळा निद्रा लागो डोळा जो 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 रे पाळणा बांधिला जडिताचा हालकया सोन्याचा चांदवा बांधिला मोत्याचा बालक निजविसाचा जो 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 रे त्या धरोनिया पार्वती सकळ्या गीत गाती नाना परी त्या अळवी ते सुस्वर त्या गाती जो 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 रे निद्रा लागली गणपाळा मूषक दैत्य आला चरणे ताडिला विशाल दैत्य हा मारिला जो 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 रे बाळक चांगले सुकुमार दैत्य मारले अपार आश्चर्य करिताती नरनारी पार्वती लो नवतरी जो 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 रे ऐसा पाळणा गाईला नाना परी अळवीला चिंतामणी दासे विनवीला गणराया निजविले जो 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 रे निद्रा केली गणाधीशे पूर्ण ब्रह्मस्वरूपे शब्दाकाशी राहिला वायू निश्चल जाहला तेज डागले दाहकत्व आपे सोडी अधकत्व धरणीचा अहंकार तोही झाला निर्विकार मन झाले निरंजन देवे लाविले लोचन आता स्वामी सुखे निद्रा करा मोरया आशा सिद्धनायक धुंदी मोरया ब्रह्मानंद निद्रा ही माया सिद्धिबुद्धी सहित मोरया तन्मय काया माझ्या मोरया मोरया माय बाप हो सकया माझ्या मोरया मोरया. अहो मयुरेश्वर महाराज जय जय मयूरेश्वर महाराज मयुरेश्वर महाराज जय जय मयूरेश्वर महाराज. अहो चिंतामणी महाराज जय जय नारायण महाराज चिंतामणी महाराज जय जय धरणीधर महाराज. अहो नारायण महाराज जय जय चिंतामणी महाराज धरणीधर महाराज जय जय मयुरेश्वर महाराज. येतो जनाला भजन आता करीतो नमन द्याव प्रसाद ताटीचा विडा घ्या आपल्या भेटीचा सुतपुरुषी करणे सेवावी अम्माता साधण्या द्यावी धरणीधरा मज रक्षिपती पावना रक्षिपती पावना रक्षिपती पावना. जय चिंतामणी जय चिंतामणी जय चिंतामणी जय गजानन जय गजानन जय गजानन. मंगलमूर्ती मोरया जय सद्गुरु Morya Gosavi Maharaj की जय. जय चिंतामणी महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.